हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाचा चिवडा बनवतो नायलॉनच्या साबुदाण्याचा. त्यासाठी हे बघा, मी हे एक वाटी नायलॉनचा साबुदाणा घेतला आहे. नायलॉनचा साबुदाणा माहिती आहे ना? हे बघा, हा असा साबुदाणा घेतला आहे. जसं आपण चिवड्याला खोबरं बारीक काप करून घेतो ते घेतले, शेंगदाणे घेतले, थोडे मनुके, थोडीशी एक चमचाभर साखर, दोन तीन मिरच्या चिरून घेतल्यात, चवीपुरतं मीठ. चला तर आपण आधी हे तळायला घेऊ. तेल तापलं इकडे, तळायला घेते मी. ह्यात आपण ह्या मिरच्या चिरलेल्या त्या आधी टाकून द्यायच्या, म्हणजे सगळ्या तेलाला मिरचीचा स्वाद लागतो. आणि थोडा थोडा साबुदाणा टाकायचा तळायला. बघा, असा तळून घ्यायचा हा. थोडा थोडा टाकायचा साबुदाणा. तेल चांगलं तापलं की मस्त पटापट साबुदाणा तळला जातो.
सगळं तळून झालं आपलं. आता आपण ती मीठ आणि साखर टाकून देऊ. मिरची तर आपण आधीच टाकलेली आहे. ही साखर उपवासाचं असल्यामुळे त्यात काय दुसरं टाकायचं नाही. तुम्हाला वाटलं तर त्यात काजू टाकू शकता. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.